नमस्कार, आपल्या cooking With Love या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त कुरकुरीत आणि खमंग कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तर याची सुरुवात करूया. मी सगळ्यात पहिल्यांदा कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून आणि कापून घेतली आहे. आता त्यामध्ये आपण एक कप गव्हाचं पीठ, अर्धा वाटी तांदळाचं पीठ आणि दोन वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बाजरीचंही पीठ घेऊ शकता आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे चांगलं चाळून घेऊयात. पीठ आपलं चांगलं चाळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलंय, थोडंसं लाल तिखट, ओवा, हळद आणि धने पावडर घातलेली आहे. थोडंसं यामध्ये तेल घालून आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तिखट तुमच्या अंदाजाने घ्यायचं आहे. मी दोन चमचे तिखट घेतलेलं आहे. तुम्ही तिखट किती खाता त्यावर तुम्ही तिखट घाला. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचं मस्त पीठ तयार करूया. कणिक तयार करायचं आहे, म्हणजे जास्त पातळही करायचं नाही आहे आणि दाटसरही करायचं नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. आता मी स्टीमर घेतलेला आहे, कढईमध्ये पाणी घातलंय, त्यावरती ही जाळी ठेवलेली आहे. या दोन्ही जाळ्याचा आपण वापर करणार आहोत. याला चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण त्यावर हे बॅटर पसरून देऊयात. जिथं जिथं मोकळी जागा आहे तिथं आपण हे पीठ ठेवून लावून देऊ. त्यानंतर जी दुसरी जाळी घेतलेली आहे त्यावरही आपण बॅटर लावून घेऊ. मी काय केलंय, थोडंसं तीळ होतं त्या यावर स्प्रेड केलेलं आहे आणि थोडीशी तीळ जे अर्ध बॅटर उरलेलं आहे त्यामध्ये घालून चांगलं मिक्स केलेलं आहे. तुम्ही वरूनही लावू शकता आणि मिक्स करूनही लावू शकतात. आता यामध्ये सुद्धा मी ते पीठ ठेवून देणार आहे, बॅटरच्या वड्या करणार आहोत. मुटकुळ्यापेक्षा अशा वड्या खूप छान लागतात. हे बघा, आता आपण यावर दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊ.
दहा ते पंधरा मिनटं झालेली आहे. मी आता हे काढून चेक करते. चाकूच्या सहाय्याने मी हे चेक करते वड्या आपल्या शिजल्या आहे की नाही. चाकू पूर्ण प्लेन निघतोय म्हणजे वड्या आपल्या झालेल्या आहेत. आता आपण या थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवूयात. हे बघा, बोटाला हाताला चिटकत नाहीये म्हणजे चांगलं आपलं शिजलेलं आहे. आता चाकूच्या सहाय्याने कोपऱ्या कोपऱ्यातून मी हे बॅटर बाहेर काढतीये. पूर्ण अलगद आपली पोळी पूर्ण बाहेर निघते. हे बघा, आता आपण याचे काप करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकाराने तुम्ही कापू शकतात. मी हे चौकोनी बनवलेले आहेत. वड्या कापतीये तोपर्यंत पटकन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, एकदम स्मूथरित्या आपलं चाकूने या वड्या निघतायत, म्हणजे आपलं परफेक्ट वड्या झालेल्या आहेत. आता ह्या तुम्ही तळूनही घेऊ शकतात आणि भाजूनही घेऊ शकतात. मी कढईमध्ये थोडंसं तेल केलं आहे, तेल चांगलं गरम झालं आहे. त्यानंतर यामध्ये सात ते आठ वड्या टाकून चांगल्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. चांगल्या आपल्याला लालसर भाजायच्या आहे. बघा, चांगल्या आपल्या वड्या लाल झाल्या आहे, लालसर भाजल्या. आता आपण त्या काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये मी ज्या बाकीच्या वड्या राहिलेल्या आहेत त्या भाजून घेणार आहेत. तळल्यापेक्षा भाजलेल्या खूप खमंग लागतात. दोन्ही प्ले प्लेटमधल्या मी वड्या कापून यामध्ये टाकलेल्या आहेत. हे काय छान कलर आलेला आहे आणि कोथिंबीरचा सुगंधही छान येतोय. आपल्या वड्या मस्त खरपूस भाजलेल्या आहेत.
माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपली वडी मस्त तयार झाली आहे, खमंग आणि कुरकुरीत, खाण्यासाठी रेडी. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. Thank you.